नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा, मौजे रुद्रापूर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. सर्व भाविक सद्भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की मौजे रुद्रापूर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे आठवा सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह मिती माघ कृष्ण चतुर्थी शके 1946 रविवार 16/2/2025 रोजी प्रारंभ. श्री डॉक्टर सद्गुरू श्री श्री 108 शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या येथे भव्य आणि दिव्य सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताहाला सुरुवात होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सुवर्ण संधीचा या धार्मिक कार्यक्रमामध्ये आवश्यक लाभ घ्यावा ही रुद्रापूर येथील गावकऱ्यांची विनंती. गुरुवर्यांचे आगमन श्री 108 परब्रह्म सिद्धाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, श्री 108 परब्रह्म विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुरखेडकर, श्री गुरु 108 परब्रह्म श्री गुरु राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 9 ते 11 ग्रंथराज परमरहस्य सामूहिक पारायण, सकाळी 11 ते 11:30 प्रवचन, दुपारी 4 ते 6 गाथा भजन, 6 ते 7 शिवपाठ, 8:30 ते 11 शिवकीर्तन, नंतर शिवजागरण, पहाटे 5 ते 6 शिवपाठ. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी हा शिवभक्त परमपूज्य स्वामी ब्रह्मानंद गुरु ब्रह्मानंद सरस्वतीजी यांचे कीर्तन होईल. प्रवचनकार शिवब्रह्मश्री लक्ष्मी वैजनाथ मठपती रुद्रापूरकर. 17/2 रोजी शिवभक्त परमपूज्य स्वामी मैनाताई पिंपळीकर देगलूर यांचं कीर्तन. प्रवचनकार श्री 108 परब्रह्म गुरुवरी सिद्धा शिवाचार्य महाराज यांचे प्रवचन. 18 फेब्रुवारी 2025 रोजी कीर्तन शिवभक्त परमपूज्य कुमारी संध्याताई राजेश बदले शिंगारवाडीकर, तालुका भोकर आणि प्रवचन शिवभक्त परमपूज्य कालिदास महाराज किडे चिकनभोशी.
दिनांक 20 फेब्रुवारी रोजी शिवभक्त परमपूज्य विश्वंभर महाराज बडुरे थोट सावरगाव यांचे कीर्तन, तर प्रवचनकार शिवभक्त परमपूज्य सिद्धराम पाटील मुखे रुद्रापूरकर. 25 फेब्रुवारी रोजी कीर्तन शिवभक्त परमपूज्य दयानंद महाराज देवर्जन आणि प्रवचन शिवभक्त परमपूज्य चंद्रकांत लक्ष्मण वरमोड रुद्रापूरकर. 22 फेब्रुवारी रोजी कीर्तन शिवभक्त परमपूज्य कैलास महाराज जामकर विनोदाचार्य यांचे कीर्तन होईल, तर प्रवचन 108 श्री गुरुवरी विरूपाक्षी शिवाचार्य महाराज मुखेडकर. 23 फेब्रुवारी रोजी रविवारी कीर्तनकार प्रसादावरील कीर्तन, वेळ सकाळी 11 ते 2 होईल आणि शिवभक्त प्रमज निळकंठ विभूती गुरुजी आलमाला यांचे आणि त्यानंतर लगेच महाप्रसाद, सार्वजनिक महाप्रसाद दुपारी 2 ते 5पर्यंत होईल. दिनांक 23/2/25 रोजी संध्याकाळी 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुद्रापूर. आणि दिनांक 22 फेब्रुवारी 25 रोजी दुपारी 3 ते 5 टाळ आरतीचे कीर्तन शिवभक्त सौभाग्य धनश्रीताई स्वामी कासराळेकर यांचे होईल. गायक गणेश पाटील धोटे, बाबू पाटील शिवशेटे, कौशल्याबाई मलकापूर, लक्ष्मीबाई लिंबूर, पिराजी बादेवाड बामणी, मारुती पाटील शिंदे कासराळी, वादक निवृत्ती गरुड पिंगळीकर, भागवत गरुड पिंगळीकर, नागेश यमुलवाड कासराळी, हार्मोनियम दिगंबर पाटील कुराडे धानुरकर, लक्ष्मण बादेवाड बामणी, पारायण प्रमुख कालिदास महाराज, लक्ष्मण पाटील जगदंबे, संजय बुटावाड, दिगंबर शेळके, सतीश नारलावार, भजनी मंडळ कासराळी डोंगरगाव, कासराळी, डोणगाव बुद्रुक, आजनी, डोणगाव खुर्द, बामणी, ममतापूर, पोखर्णी, चिंचाळा, ताकबीड, लोहगाव, भोसी. स्थळ हनुमान मंदिर रुद्रापूर, पुजारी वैजनाथ महादप्पा अप्पा मठपती. विनंती, समस्त गावकरी मंडळी रुद्रापूर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सर्वांनाच या कार्यक्रमात, धार्मिक कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आग्रहाची विनंती करण्यात येत आहे.